हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.
ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच मी स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर असे अशा काही गोष्टी म्हणजे असे उप उपाय मी सांगणार आहे किंवा जसं भीमसेनी कापूर, तर भीमसेनी कापराचे असे खूप छान असे पॉझिटिव्ह उपाय आहे की आपण धनप्राप्तीसाठी भीमसेनी कापराचा उपयोग कसा करायचा. तर घरामध्ये जर जेव्हा आपण भीमसेनी कापूर कापूर जाळत असतो त्यावेळेस घरातील जे वातावरण आहे ते अतिशय प्रसन्न होत असतं. आणि मोस्टली काय होतं की जेव्हाही घरात आपल्याला असं निगेटिव्हिटी जाणवते, सर्वात जास्त प्रॉब्लेम येणारा तो असतो की जास्तीत जास्त आपल्याला निगेटिव्हिटी जाणवणं किंवा हल्ली तर खूप जास्त आहे की डिप्रेशन येणं, निगेटिव्हिटी जाणवणं. तर ह्या गोष्टीवरती आपण कसं मात करू शकतो, तर आपण असे छोटे छोटे उपाय किंवा घरामध्ये महाराजांची धून लावणं, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे तुमच्या घरात कंटिन्युअसली सुरू आहे. घरामध्ये कापूर जाळणं, घरामध्ये पूर्ण घरामध्ये कापुराचा वास फिर म्हणजे कापूर जाळून पूर्ण घरामध्ये फिरवणं. त्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावणं, रोज देवाची पूजा करणं, ह्यामुळे आपल्या घरातील वातावरण इतकं छान आणि प्रसन्न आणि एवढे निगेटिव्हिटी जाऊन खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि काय होतं की जेव्हा आपलं शरीर थकतं किंवा शरीराला फ्रेश करण्यासाठी मेडिटेशन किंवा औषधी आहेत किंवा आपण आपल्या एंटरटेनमेंटसाठी मूव्ही बघणं, ह्या सगळ्या गोष्टी करा करत असतो. पण मन मन जेव्हा थकतं किंवा मनाला जेव्हा थकवा येतो, एखादं डिप्रेशन येतं किंवा एखाद्या वेळेस वाटतं की आता सगळं काहीच म्हणजे काहीच नाहीये, सगळं असं खूप डिप्रेशन सारखं वाटतं, खूप निगेटिव्हिटी सारखं वाटतं, त्यावेळेला अध्यात्मक हे खूप छान अध्यात्मक आध्यात्मिक मध्ये जेव्हा तुम्ही उतराल किंवा जेव्हा तुम्ही मंत्र जप स्तोत्र हे हे काम आपलं मनशुद्धीचं काम हे मंत्र स्तोत्र हे करत असतात किंवा आपण घरात जेव्हा अशा गोष्टी करतो, जसं की एका गौरीवरती तुम्ही एक भीमसेनी कापूर, लवंग, तूप हे जाळा आणि घरात पूर्ण फिरवा, इतकं छान पॉझिटिव्ह वाटतं आणि तो सुगंध जो दरवळतो त्याच्याने घरातील वातावरण अतिशय प्रसन्न वाटतं. तर दररोज जर तुम्हाला नसेल जमत तर अगदी शनिवारी तरी तुम्ही हा हे करू शकतात किंवा मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही भीमसेनी कापूर लावून त्याची आरती तुम्ही देवीची करू शकतात, म्हणजे देवांची आरती करू शकता. तर देवाजवळ सकाळ संध्याकाळ आरती झाल्यानंतर थोडासा तूप म्हणजे कर्पूर गौरम करुणा अवतार हे म्हणून तुम्ही रोज कापूर लावा देवाजवळ.
याने घरातील म्हणजे घरातील वातावरण तर प्रसन्न होतं, परंतु जे काही पितृदोष आहेत, म्हणजे ज्या घरात असं म्हणतात की ज्या घरात नियमितपणे कापूर जाळला जातो, भीमसेनी कापूर हा अक्षय पुण्यप्राप्ती देणारा आहे. तर ज्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा दररोज जाळला म्हणजे जाळला जातो तिथे पितृदोष व इतर कोणत्याही प्रकारचा दोष राहत नाही. त्याचा जो काय प्रभाव आहे तो हळूहळू कमी होतो. आणि भीमसेनी कापूर लावला लावला लावतो जेव्हा तेव्हा वातावरण हे अगदी प्रसन्न आणि त्याचा जो सुगंध आहे तो अतिशय छान वाटतो. नसेल तुम्हाला की तुम्हाला जाळता येत नसेल किंवा नस म्हणजे नाही तुम्हाला वेळ, तर बघा ती कापूरदाणी म्हणून भेटते इलेक्ट्रिक, तर ती तुम्ही लावा आणि त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवा. त्याचा जो सुगंध आहे तो अगदी वातावरण प्रसन्न करून टाकतो. तर हाही एक आहे की जे कापूरदाणी मिळते त्याच्यावरती तुम्ही भीमसेनी कापूर लावा आणि जसं आपलं गुड नाईट असतं ना त्या पद्धतीने तुम्ही लावून ठेवा आणि त्याचा जो सुगंध आहे तो हळूहळू हळूहळू त्याचा सुगंध सोडतो, खूप छान वास येतो. तर ह्याने आपल्या घरातील वातावरण पवित्र होतं, सुगंधित होतं. त्याचप्रमाणे अशा वातावरणात देवता लवकर प्रसन्न होतात आणि कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे काय होतं की निगेटिव्ह ऊर्जेवरती सकारात्मक ऊर्जा ही भा म्हणजे भावी भारी पडते आणि आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होत असतं. तर आणि जे काही आपले विचार आहेत किंवा आपलं मन जेव्हा आपलं सकारात्मक होतं किंवा आपलं मन जेव्हा ताजेतवानं असतं तेव्हा आपण कुठलीही गोष्ट करायला तयार असतो. मग ते आध्यात्मिक म्हणू दे किंवा दुसरी कुठलीही म्हणू दे किंवा एखादं काम म्हणू दे. एखाद्या वेळेस असं होतं की आपलं मन एवढं थकतं की आपण आपल्या कामामध्ये सुद्धा आपलं मन लागत नाही. तर त्यावेळेला अशा गोष्टी खूप उपयोगी पडतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की भीमसेनी कापराचे आपलं भाग्योदय म्हणजे भाग्योदय प्राप्तीसाठी भीमसेन कापुराच्या तेलाचा किंवा कापराचा खूप उपयोग आहे. तर कसं आहे की धनप्राप्तीसाठी भीमसेनी कापुराचे उपाय आहेत. तर पहिला उपाय असा आहे की रोज रात्री कापूर आणि लवंग एका मातीच्या दिव्यात किंवा धूपपात्रात एकत्र जाळावे रोज रात्री. तर तुम्ही रोज रात्री करू शकतात की कापूर आणि लवंग, तर ह्या तुम्ही एक शिकोरी मिळते पणती आपली मातीची, त्या पणतीमध्ये तुम्ही रोज लावा लवंग आणि कापूर. तर ह्या ह्याने ह्याने सुद्धा खूप छान फरक पडतो. तसंच प्रगती व धनप्राप्तीसाठी रोज घराबाहेर रात्री कापूर जाळावा. झोपण्याच्या आधी तुम्ही दरवाजाच्या बाहेर एक छोटासा कापूर जाळू शकतात. त्यानंतर नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सकाळ संध्याकाळ सकाळ आणि संध्याकाळ कापूर तुपात जाळ जाळावा. तर ह्याचं मी स्वतःही करते ही गोष्ट, त्यामुळे मी तुम्हाला एकदम कॉन्फिडेंटली सांगू शकते की अक्षरशः इतकं छान वातावरण होतं. मी जे धूपपात्र आहे त्यामध्ये मी थोडी गौरी, दोन लवंगा, एक कापूर आणि थोडं तूप तुपाने काय होतं, खूप वेळ ते जळतं आणि कापराने ते पेट घेतं आणि कापराचा सुगंध आणि पूर्ण घरात फिरवून एका ठिकाणी ठेवायचं. अगदी वातावरण खूप छान होतं. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, अगदी असं वाटतं ना की खूप प्रसन्न वाटतंय. आणि तुम्ही लावा आणि पूजेला बसा किंवा पूजा झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे पूजा आपण संध्याकाळी करतो, साडेपाच पावणे सहा सहा वाजेच्या दरम्यानचं आपल्या पूजेचं टायमिंग असतं, तर त्या तेव्हा तुम्ही लावा किंवा पूजा झाल्यानंतर साडेसहा पावणे सातला तुम्ही लावा, खूप छान वाटतं. तर हा खूप म्हणजे तुपामध्ये सुद्धा तुम्ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हे तुम्ही करा. पूर्ण घरामध्ये ते फिरवायचं, म्हणजे पूर्ण घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये ते फिरवायचं. याचे एक सायंटिफिकही आहे की आपण कापूर कापरासोबत लवंगही जाळतो तर ते छोटे छोटे जीवाणू असतात, म्हणजे जे काही छोटे छोटे डास असतात ते सगळे जाण्यास मदत होते. गौरी बघा, जुने लोक शेकोट्या करायचे किंवा धुवा धूर करायचे डास जाण्यासाठी, तर ह्याचाही तुम्ही त्या दृष्टीने ना विचार करता, म्हणजे नाही ज्यांचा आध्यात्मिक वरती विश्वास आहे तर त्यांनी त्या दृष्टीने ना विचार करता जर सायंटिफिकली विचार केला की आपल्या घरातील डास जात आहे या धुराने, आपल्या घरात मच्छर येत नाहीये किंवा बारीक बारीक जे काय किडे असतात ते येत नाहीयेत, तर हा विचार करून तुम्ही जाळायला सुरुवात करा. दोघं गोष्टींचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि एखादं मोठं संकट असेल तर त्यावेळेला काय करायचं की काप रात्री कापूर जाळून हनुमान चालिसेचा पाठ करायचा, म्हणजे भीमसेनी कापरा कापराला जाळायचं, म्हणजे पेटवायचं आणि त्याच्यासमोर बसून हनुमान चालिसेचा पाठ करायचा. तर असे भीमसेनी कापराचे फायदे आहेत. महाग आहे परंतु म्हणजे भीमसेनी कापूर जर घ्यायला गेलं तर अर्थात तो खूप महाग मिळतो, परंतु एक सजेस्ट करेल की जर तुम्ही पाव किलो, अर्धा किलो किंवा किलोच्या क्वांटिटीमध्ये आणले तर तो भीमसेनी कापूर घेण्यासाठी खूप परवडेबल आहे, म्हणजे परवडतो तो. जर तुम्ही असं शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅम आणला तर तो परवडत नाही. तर डिरेक्टली पावशेर, अर्धा किलो किंवा एक किलो असा आणून ठेवायचा, त्याला हवाबंद डब्यामध्ये पॅक करायचा, लागेल तेवढा छोट्या डब्यामध्ये काढून घ्यायचा आणि तो तुम्हाला खूप दिवस जातो. ऍक्च्युली ते मोठे मोठे खडे असतात तर मोठा खडाच तुम्हाला चार पाच दिवस जातो, कारण आपण काही खूप जास्त लावत नाही, थोडा थोडाच लावत असतो. तर हा असे छोटेसे फायदे होते जे मला भीमसेनी कापराचे काय उपयोग आहे, काय फायदे आहेत हे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.